भरभरून झोळीत दान the less तुझेच मग ध्यान लागले. भरभरून झोळीत मग दान the less तुझेच मग ध्यान लागले. आनंदाचा कंद स्वामी तू तुझ्याच चरणी नतमस्तक झाले, तुझ्याच चरणी नतमस्तक झाले. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण या ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत, त्या लीळा समजून घेतलेल्या आहेत. पण आजपासून आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लीळाचरित्रातील भक्तिजनाची म्हणजे स्वामीच्या सन्निधानी जे भक्तिजन होते त्यांच्यासोबत कोणत्या भक्तिजनासोबत स्वामींनी काय लीळा केली, ते भक्तिजन कुठले होते, त्यांची माहिती, त्यांची ओळख आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. आणि अशी ही महत्त्वपूर्ण माहिती ही आपल्या स्वामीच्या सन्निधानी असलेल्या भक्ताची ओळख करून घ्यायला, ही माहिती श्रवण करायला आपल्या सर्वांना आवडेल का हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या लीळा चरित्रातील स्वामींच्या सन्निधानी असलेल्या श्रवण करूया, त्या भक्तांच्या लीळा आठवूया, कशा प्रकारे स्वामींची आणि त्या भक्ताची भेट झालेली आहे. आणि सुरुवात करू आपण खेई आणि गोई या दोन भक्तापासून. चला मग सुरुवात करूया, आपण आपल्या भक्ताची माहिती श्रवण करूया आणि ओळख करून घेऊया. खेई गोई म्हटलं की मळवत्यागाची जाणीव होते, पण ह्या खेई गोई ह्या मायलेकी होत्या. खेई हे आईचं नाव व गोई हे मुलीचं नाव होते. या दोघीही ब्राह्मण कुळातील विधवा होत्या आणि डोमेग्राम जवळील गोगरगावच्या ह्या रहिवासी होत्या. त्यांच्याजवळ अपार द्रव्य होतं, त्या खूप गर्भश्रीमंत होत्या. पण या दोघींनाही सराळा येथील नरसिंह नारायण स्वामीचा उपदेश होता आणि त्यांच्या श्रीमंताची थोरी, त्यांच्या द्रव्याचे श्रीमंताची थोरी तर आपल्याला जाणून घ्यायची असेल ना, तर नुसतं त्यांच्या देवघरातलं त्यांचं सिंहासन, त्यांचं जे देवाचं ते देवपूजेचं जे मंदिर असतं ना, तेच 0.75 लाखाचं होतं. यावरूनच आपण कल्पना करू शकतो त्यांच्याकडे किती द्रव्य असेल. इतक्या त्या गर्भश्रीमंत स्त्रिया होत्या, त्यांना कशाचीच कमी नव्हती, पण त्यांच्या जीवनामध्ये एक उणीव मात्र नक्कीच होती. पण एवढी सगळी धनसंपदा, एवढी गर्भश्रीमंती असून सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सुख नव्हतं, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद नव्हता.
आता आपण जर आपल्या दृष्टीनं जर बघितलं तर म्हटलं एवढी श्रीमंती आहे आणि त्यांना आनंद का नाही, त्यांच्या जीवनात सुख का नाही? पण त्यांचं सुख हे होतं आध्यात्मिकतेमध्ये. त्या हे सुख शोधण्यासाठी स्वतःला आध्यात्मिक कार्यामध्ये वाहून नेत असत, ईश्वराची भक्ती करत असत. पण त्या आपल्या वृत्तीने स्वभावाने अतिशय धार्मिक होत्या. पण त्यांना योग्य मार्गदर्शन करणारा गुरु मात्र अजून सापडलेला नव्हता. म्हणून त्यांना मोक्षाचा मार्ग, सुखाचा मार्ग, नित्य आनंदाचा मार्ग मात्र सापडलेला नव्हता. पण आता वेळ आलेली होती. या कलियुगामध्ये परब्रह्म परमेश्वरांचा अवतार झालेला होता. परब्रह्म परमेश्वराने जीव उद्धरणाचं व्यसन हे स्वीकारलेलं होतं. आणि या खेईगोईचीही आता स्वामींची आणि खेईगोईची भेट होण्याची वेळ मात्र आता आलेली होती. त्यांच्या जीवनात आनंद, त्यांच्या जीवनात सुख येण्याची वेळ आता या खेईगोईच्या आयुष्यामध्ये आलेली होती. त्या नरसिंह स्वामीचा त्यांना उपदेश असल्यामुळे ह्या दोघीही गुरुश्रद्धेमुळे त्या दोघी त्यांच्या भेटीला सतत जात असत. पण स्वामींची प्रसिद्धी ऐकून एक दिवस स्वामींच्या भेटीसाठी खडकुली येथे त्या आलेल्या होत्या. त्यांनी आल्या त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि आपल्या परत गुरुकडे जात होते. अशा खूप वेळा झाल्याच्या नंतर एकदा दोघीही मायलेकींनी लाडू करायला घेतले होते आणि लाडू आपल्या गुरुसाठी लाडू करत असताना स्वामींच्या नावाने घरी 5 लाडू त्यांनी काढून ठेवलेले होते आणि एकूण एकीला गप्पा मारत म्हणत होत्या, हे 5 लाडू आपण स्वामींना अर्पण करू आणि बाकीचे आपल्या गुरुला नेऊ. गुरुची भेट घेता घेताच त्या स्वामींचीही भेट घेत असत, स्वामींचंही दर्शन करत असत. पण स्वामींच्या दर्शनाला जात येत असता त्यांचा भाव, त्यांची श्रद्धाही स्वामीवरही त्यांच्या मनामध्ये स्वामीविषयी श्रद्धा निर्माण झाली. आणि तेव्हापासून ज्यावेळेस ते आपल्या गुरुसाठी काही करत तेव्हा स्वामीसाठीही करत असत. आणि अशाच प्रकारे त्यांनी लाडू करायला घेतले होते. त्यांनी दुरडीभर लाडू केले आणि 5 लाडू ते देवासाठी काढून ठेवलेले होते. हे सर्व लाडू आणि ते स्वामींच्या दर्शनाला आल्या तिथे डोमेग्राम येतं आणि स्वामीचं दर्शन होताच त्यांच्या मनात विचार आला की हे सर्व लाडू आपण सर्वज्ञांनाच अर्पण करावे, हे सर्व लाडू आपण देवालाच देऊन टाकावे. पण स्वामीसमोर बसल्या आणि त्यांनी स्वामीकडे ती लाडूची दुरडी देत म्हणत, स्वामी ही स्वीकारावेजी. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई आम्ही हे सगळे लाडू नाही घेत, आम्ही आमच्या हक्काचे आम्ही फक्त 5च लाडू घेऊ.
त्यामुळे त्यांच्या मनामध्ये अजूनच स्वामीविषयी दृढ श्रद्धा निर्माण झाली. मग त्या दोघीही तिथून उठून आपल्या गुरुची भेट घेण्यासाठी गेलेले होते. पण उत्सुकता म्हणून त्यांनी हा इथं सर्व झालेला वृत्तांत त्यांच्या गुरुला सांगितला, त्या नरसिंह स्वामींना सांगितला. आणि हे सांगताच क्षणी त्यांच्या मनातील तो अहंकार उफाळून वर आला आणि त्या लाडूला त्यांनी लात मारली आणि म्हणायला लागले, तुम्ही अशा बायका जिथं आल्यात, ज्यांच्या जवळून आल्यात ना त्यांच्याच जवळ जा, इथं कशाला आलेल्या आहेत. हे सर्व बघून मात्र गोईला मात्र खूप राग आलेला होता. आणि ती रागातच ते आपल्या आईला म्हणत होते. गोई आपल्या आईला म्हणते, ते इथे त्यांच्याजवळ काय आहे, ही तामसाची मूर्त आहे आणि हे काय संत आहे, ज्यांच्याजवळ शांतता आहे तो संत आहे, असं म्हणून त्या मायलेकी आपल्या गावी गेल्या आणि आपण आपल्या गृहसंपत्तीचा त्याग करावा म्हणून त्यांनी रात्रभर दोघी विचार करू लागले. आणि दुसरे दिवशी घराला कुलूप न लावता नुसते दार ओढून त्या डोमेग्राम इथे स्वामीजवळ आल्या व त्यांनी संन्यास घेतला. अशा रीतीने त्या स्वामींच्या शिष्या झालेल्या होत्या. हे लीळाचरित्रामध्ये उत्तरार्धामध्ये 73वी लीळा आहे. या मायलेकीची भक्ती श्रेष्ठ होती, पण त्याप्रमाणे त्यांना बोध करणारा गुरु भेटला नव्हता. पूर्व पुण्याईमुळे त्यांना स्वामींचं दर्शन झाले आणि हा साक्षात परब्रह्म परमेश्वर त्यांना गुरु लाभला. हे त्यांचं अहोभाग्य होतं. संन्यासानंतर काही दिवसांनी खेई गोईचे भाचे त्यांचा शोधत शोधत त्यांचा शोध घेत त्यांच्या भेटीला आले आणि ते तुमच्या घराची अवस्था ते आपल्या आत्याला श्रवण करू लागले. ते सांगू लागले, अहो तुमच्या घरात कुत्रे शिरून तुपाच्या घागरी उलथ्या पालथ्या केलेल्या आहेत, त्यामुळे तूप वाहून रस्त्यावर आले आहे. तसेच तुमचे शेत करणारा मनुष्य तुमचे शेताचे खांडाचे रुपये घेऊन पारगावून आलेला आहे, तरी तुम्ही चला आणि सर्व वाया जात आहे ते तुम्ही आपलं घर सांभाळा. त्यांनी आणलेले रुपये घ्या, चला. तेव्हा खेई गोईंनी स्वामींना द्रव्य आणण्याबद्दल विचारलेलं होतं. तेव्हा स्वामीला म्हणतात, जीजी आम्ही इथे काही द्रव्य आणू का? तेव्हा स्वामी म्हणतात, तेव्हा स्वामी त्या बाईला म्हणे, इथं काही न लगे. आता खेई गोई घरी गेल्या नाहीत. त्यांनी आपल्या सर्व द्रव्याचा, संपत्तीचा, त्या श्रीमंतीचा त्याग केला आणि त्यांनी त्यांच्या भाच्याला सांगून दिलं, तिकडं तू त्याचं काय करायचं तर कर आणि तूच त्याचा सांभाळ कर, आता आम्ही येत नाहीत. आणि निराश होऊन तो भाचा तिथून निघून गेलेला होता.
आणि ते त्यांच्या भाच्याला म्हणतात, आता तुला ते काय करायचं आहे ना ते करा, आम्ही आता पुन्हा घराकडे येणार नाही. त्यांचा तो शब्द ऐकल्याबरोबर सर्वज्ञ म्हणतात, एक मळ त्यागिया, एकू मळ त्यागिया, एक अनिष्ट त्यागिया, एक स्तवे तो जाय ते वेळी सांदी. मग सर्वज्ञ त्याग जैसा खोई गोईचा असं स्वामींनी असं म्हटल्यानंतर त्या संतुष्ट होतात आणि धन्य पावतात. त्यांनी आपल्या घरादाराचा त्याग तर केलाच होता, परंतु तो त्याग करून त्यांनी परमेश्वर प्राप्त करून घेतला होता आणि प्रत्यक्ष सर्वज्ञ त्यांच्या त्यागाची प्रशंसा करतात. हे काय कमी होतं का? त्यांना त्याग सर्वज्ञाच्या दर्शनामुळेच घडला होता. परमेश्वरच जीवाला योग्यता प्रदान करतात आणि त्यांच्या त्यागाला पाहून परमेश्वरही प्रसन्न होतात. असा त्यांचा त्याग त्या ईश्वरानेच पूर्णत्वाला नेला. त्यांच्याकडून असा त्याग त्यांनी करून घेतला. आणि आपल्याला या भक्ताच्या जीवनचरित्रामधून त्याग कसा करावा हे तर कळलंच असेल. आणि परमेश्वराचं सन्निधान हे प्राप्त झाल्यामुळे त्या संपूर्ण दुःखातून मुक्त झाल्या होत्या आणि त्यांच्या जीवनात आता आनंद निर्माण झालेला होता आणि त्यांना योग्य मार्ग दाखवणारा गुरुही सापडला आणि मोक्षाचा मार्गही त्यांनी निवडला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही खेईगोईचं जीवनचरित्र कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. असंच आपण प्रत्येक लीळाचरित्रातील प्रत्येक भक्ताची ओळख या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर ही माहिती, ही ओळख आपल्याला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशीच भक्ताची महती, अशीच भक्ताची माहिती, असंच भक्ताचं जीवनचरित्र, अशीच स्वामींची आणि भक्ताची कशा प्रकारे भेट झाली ही माहिती तुम्हाला ऐकायला, श्रवण करायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.